सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव विजय गोन पाटील, बुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आपला जे आता गोठा आहे, गोठ्यात जनावरांची संख्या किती हो?
माझ्या गोट्या संख्या 4 आहे.
4 आहे.
4 आहे.
आता ही जी गाय बघतोय सर, आहे का नाही, अगदी तेल लावल्या चमकते.
हां,
कुठलं तेल लावलं हिला?
तिला तेल लावले आम्ही मिल्क चार्जरचं, वैदिकचं तेल लावले आहे सध्या.
हा, वैदिकचं आहे का? म्हणजे सर असं वाटतंय नाही त्याला तेल लावलं असेल, चमकते.
वा,
जनावर ही जी गाय आहे ही कधी आणली आणि
तिला आता आणून 1 वर्ष झालं.
वर्ष झाले?
हां,
ज्यावेळेला आणली होती गाई त्यावेळेला त्याची परिस्थिती कशी होती?
त्या परिस्थितीनं आता खूप फरक आहे, तिला बदल आहे.
बदल आहे.
आता ही 6 महिन्याची गाभ आहे.
हा,
आता 10 लिटर मला दूध आहे हिचं.
किती आत्ता?
10 लिटर दूध आहे आता.
बर, ज्यावेळेला आणली होती त्यावेळेला किती होतं?
त्यावेळेला मालकानं मला 15 लिटर सांगितलं होतं, 15-16 लिटर देत्या.
हा,
माझ्यात आता मी 19 ते 20 लिटर दूध काढले, 2 टायमाच मिळून 10 लिटरवर आले.
म्हणजे 2 टायमाचं मिळून एका टायमाला 10 लिटर आली. म्हणजे ज्यावेळेला मालकांनी आणली होती त्यावेळेला 15 लिटरच देत होती, आहे की नाही?
हां, वा.
बर.
आणल्याच्या म्हणजे ज्या वेळेला आणली त्यानंतर ना बरोबर येल्यानंतर ना 8 दिवसानंतर माझं चालू आहे मिल्क चार्जर चालू आहे.
मिल्क चार्जर चालू केलं. ज्यावेळेला आणली त्यावेळेला शेण कसं होतं तिथं?
शेण पातळ होतं.
पातळ होतं. आता जर हे शेण बघायला गेलो, ही जी पोहाटी आहे साहेब, आहे की नाही, घड्या घड्या पडलेल्या आहेत, म्हणजे ह्यात चोथा वर कुठे दिसतंय का हो?
हो, हां, नाही अजिबात.
अजिबात नाही. ज्यावेळेला आणली त्यावेळेला शेण कसं होतं?
शेण पातळ होतं तिचं, पातळ होतं.
पातळ होतं. म्हणजे शेण पातळ चरबट होतं, आहे की नाही?
चरबटच होतो.
हां,
म्हणजे खाल्ल्याला चारा त्यातनं किती टक्के पडत असेल हो?
हा हा.
काय वाटतंय?
त्यातनं तरी नाही म्हणलं तर एक 20% ते चारा खाली बाहेर पडतो होता.
किती? 20% चारा आपला वेस्ट जात होता.
20% वेस्ट.
आता जर बघायला गेलो, आता किती टक्के वेस्ट जाते असं वाटतंय?
आता काहीच जात नाही, काहीच जात.
काहीच जात नाही. दूध किती वाढलं?
दूध मला आता 4 ते 4.5 लिटर दूध वाढलं वाढलं.
वाढलं. फॅट आणि डिग्रीमध्ये जास्त वाढलेलं आहे, म्हणजे 5 लिटर दूध वाढलं.
मालकानं सांगितले त्याच्यापेक्षा जास्त. हा,
मिल्क चार्जर किती टाइम देतो सर आपण?
मी 2 टाइम देतो.
2 टाइम देत आहे.
2 टाइम.
तर 2 टाइम किती किती ग्राम देत आहे
मी सुरुवातीला माहीत नसल्यामुळं मी 100 ग्रॅम दिले तिला, म्हणजे 50, हा पर डे 100 ग्रॅम दिले.
पर डे? सकाळी 50 ग्रॅम, संध्याकाळी 50 ग्रॅम.
सकाळी 50 ग्रॅम, संध्याकाळी 50 ग्रॅम.
बरं. हां हां
जसं माहीत झालं तसं मग आता ते आता माझ्या मागच्या गाईला जे पाडीला आहे तिला मी आता 200 ग्रॅम देतोय.
हां.
सकाळी 100 ग्रॅम, संध्याकाळी 100 ग्रॅम.
आता पलीकडची जी पाडी आहे, आता पलीकडच्या पाडीत जर आपण हे हेल्थ बघायला गेलो, आहे की नाही, ही जी पण हेल्थ अगदी जबरदस्त आहे की नाही.
हा हा, वा, घरची.
ही घरची पाडी आहे. ही किती वर्षाची होती?
ही आता 3 वर्ष होत आली तिला, 3 वर्ष.
किती? 3 वर्ष झाली.
हा, त्या गाईचं आता
आता त्या गाईचं दूध किती आहे?
11, हा, 21.
दोन्ही टाइम बघायला गेलं तर 20 लिटरच्या आसपास आहे.
2 टायमाला 20 लिटर देत आहे.
20 लिटर पहिले त्याला.
बरं, त्याला आता किती चालू केले आपण मिल्क चार्जर?
तिला आता 200 ग्रॅम आहे. सकाळी 100 ग्रॅम, संध्याकाळी 100 ग्रॅम, 200 ग्रॅम चालू आहे.
200 ग्राम चालू केले. म्हणजे आता चालू आहे.
पण हिचं ज्या वेळेला दूध कमी झालं, पण आता दुधाची क्वालिटी सुधारली आहे.
हां, सुधारली.
हा, पहिला जी पाहिजे तसं दुधाची फॅट मला मिळाली नव्हती, पण आता तिचं व्यवस्थित आहे कंटिन्यू 3.5च्या आसपास कंटिन्यू तिची फॅट आहे.
हां, फॅट लागते. अगोदर फॅट किती लागते?
हा, पहिला 3 3 0 3 2 9 अशी लागत होती, 3च्या अगोदर होती.
हां, म्हणजे 3च्या अगोदर होती. 3च्या आत जर लागली तर ती निकृष्ट समजलं जातं, आहे का नाही?
हा, होय,
जे डेअरीमध्ये जे दूध येते ते 3च्या आत जर असेल ते एकदम निकृष्ट समजलं जातं.
निकृष्ट
आता तिची क्वालिटी 3.5 वर गेलेली आहे.
3.5 वर गेले.
अर्ध्या ह्यानं जर वाढलं, 0.5 जरी वाढलं तर त्याचा रेट किती वाढतो?
हा, रेट मला आता 4 रुपयाने वाढतो, 4 वाढलेला आहे
4 रुपयानं वाढलेला आहे. म्हणजे टोटल दूध 20 लिटर दूध आहे आणि 20 चोक 80 रुपये इथं वाढलेले आहेत आणि दूध वाढलं 5 लिटर.
20 रुपये. हा, 80 इथं वाढले ते 4 ते 5 लिटर. हा,
5 लिटर दुधाचे किती रुपये वाढले सर? 150 रुपये.
150 रुपये.
150 रुपये आणि हे 80 रुपये किती रुपये वाढले हो सर?
हा, 230. 230
230 रुपये आपले पर डे वाढलेले आहेत सर.
बरोबर आहे.
230 गुणुले 30 दिवस, करेक्ट सर?
हा,
230 गुणुले 25 त्रिक 75 म्हणजे 7,000 रुपये आपले सरासरी आपल्याला इन्कम वाढलेला आहे आपला, आहे का नाही?
सरासरी वाढले इन्कम वाढलेलं
मिल्क चार्जरचा खर्च सर एवढा होतो का हो?
नाही होत माझा, नाही होत.
हा, 7,000 रुपये आपण एका जनावरावर मिल्क चार्जरचा खर्च करू शकतो.
मला दीड महिन्याला 5 किलोची बादली लागते.
हां, 1.5 महिन्याला 5 किलोची वाढ लागते.
हा,
म्हणजे किती खर्च होतोय? 1.5 महिन्याला किती खर्च झाला हा? महिन्याला धरू सर आपण, महिन्याला धरू सर, महिन्याला धरू आपण.
1600 रुपये खर्च महिन्याला, महिन्याला 1600 रुपये, महिन्याला 1600 रुपये.
एका गाई मग आपल्याला 7,000 रुपये वाढून मिळतात आणि 1,500 रुपये आपण 1,600 रुपये खर्च करतोय.
होय होय, खर्च करतोय.
म्हणजे जर ही मिल्क चार्जर फुकट मिळते का विकत मिळते हो सर?
नाही, फुकटच आहे ते सध्या, म्हणून तर वापरायला लागले, म्हणून तर आता या 4 अजून 8 4 आहेत त्या कंटिन्यू म्हणजे 8 महिन्याचे बादली हिशोबाप्रमाणे बघायला गेलं तर माझ्या बादलीला महिन्याला बादली आहे,
बर, पारड्या टोटल किती वापरल्या महिन्याला?
नऊ बादल्या झाल्या बघा, 9.
9 बादली आहेत, नववी बादली आहे आता
9 वाढल्या झाल्या
ती येल्यापासून आणलेल्या चालू आहे, त्या 9 बादल्या झाल्या.
या गाईला.
झाल्या आहे का नाही? आता तुम्ही पण इथं असताय गोट्यात, आहे का नाही?
होय,
तुम्हाला काय वाटतंय अगोदरची याला गाईची तब्येत,
फरक आहे म्हणून सांगतो की सगळ्याच जनावरांचा फरक आहे.
आता जी चमक आहे ती अशी गाई आणल्यानंतर चमक होती का?
होय, नव्हती नव्हती तेवढी नव्हती.
नव्हती. तब्येत अगोदर कशी असायची तिची गाईची?
याची तब्येत नव्हती व्हायची आणि ताल्यावर चांगली झाली.
चांगली झाली. आणि शेण कसं होतं?
होय, शेणच पातळ होतं म्हणतोय नव्हता, चोथपाटा असल्यासारखं सगळं.
बर, आहे का नाही? आता जर गाईची जर तब्येत बघायला गोल गुमट झालेली,
हा,
होय
हाडं अगोदर दिसत होती
होत,
नाही अशीच होती ती,
अशी गोल होती का खरं एवढी?
अशीच होती ती.
नाही गोल नव्हती,
यायला झालेला
हा,
यायला झाली त्याला गोल
होतो, 8वा महिना लागला आता तिला.
यायला झाल्यानंतर एवढी गोल होती,
होती. हा,
हा, होय,
आहे की नाही?
आता 6व्या महिन्याला तेवढी गोल आहे.
गोल आहे
8वा महिना संपत आल्यावर आली आणली.
म्हणजे एवढा बदल जाणवते.
होय
होय,
म्हणजे यायला झाल्यानंतर आणि वेल्यानंतर पण हाय अशी जर तब्येत राहत असेल तर हे जे वेट किती वाढलं असेल,
होय,
बरोबर आहे.
वजन वाढलं असेल, आहे का नाही?
होय,
आजारी पण नाही.
नाही नाही,
आजारी नाही,
नाही
आजारी अजिबात नाही,
आजारी नाही.
नाही. आपण दुग्ध व्यवसाय किती वर्ष झालं करताय सर?
आजारी नाही काय नाही.
दूध व्यवसाय खूप वर्षापासून करतोय, वडील ते करत होते, आजोबा करत होते, पण आता ह्याच्या क्षेत्रामध्ये 2 वर्ष झाले मी पडलोय.
हां हां, बर बर. तुम्ही जनावरांच्या मुख्य समस्या काय असायच्या हो?
जनावरांच्या मुख्य समस्या दोनच आहेत त्या. एक चारा खाणे व्यवस्थित, अपचन होणे आणि ह्याचा परिणाम तुमचा म्हणजे दूध मस्टडीचा आणि दुधाचा, म्हणजे दूध न कमी जास्त होणे हे होणे हा फरक.
हा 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 कमी जास्त होणे. बर,
आता हे वापरल्यापासून माझं कंपल्सरी दुधात माझ्या काय फरक नाही, काही नाही.
काहीच बदल नाही.
म्हणजे उन्हामुळं टेम्परेचरमुळं लोकांच्या गैरांचा आता बघतोय मी 5 लिटर 7 लिटरचा फरक पडला एकेका गाईला, कमी आल्यात.
हा, कमी आले. आपलं 5 लिटर वाढले.
आपल्या गाईच्या जर पाडीचा हिशोब मी घेतला तर माझ्या पाडीला 1 लिटरनं मला फरक पडलाय फक्त.
हा, बर
1 लिटर माझं कमी झालं मध्ये ऊन जे टेम्परेचर खूप झालं खूप, त्यावेळेला मला 1 लिटर कमी आलं, त्या माझ्या ह्याच्यातले फरक पडला नाही, पण त्यांच्या ह्याच्यामध्ये 5-5 लिटरचा फरक पडलाय प्रत्येकाला.
बर बर बर. हा, फरक पडलाय.
हो,
म्हणजे 5 लिटर फरक पडला म्हणजे सर लॉस किती झाला?
लॉस आता 3 बाय 15 रोजचं 150 रुपयाचा फरक पडला.
150 रुपये लॉस झाला. आणि त्यात फॅट त्यांचं किती कमी येते?
ते कमी जास्त हा विषय वेगळा, पण दुधामधला फरक तेवढा आपण एवढा धरायचा.
हा, धरायचा.
फॅटमधलं ते प्रत्येकाचं काय एखाद्याशी कमी पाणी पिलं किंवा ते ह्यानं जास्त ही केला त्याच्यावरती वेगळं गणित झालं.
बर, हा, बर.
ते
आपण दूध जर बघितलं ह्या वर्षी सर टेम्परेचर किती होतं?
टेम्परेचर यावेळेला 42 आसपास होते की 42-43 टेम्परेचर होतं.
42-43 होतं. ह्या टेम्परेचरला 100% गाईंचं दुधाचं प्रमाण कमी येतेच.
कमी येते, कमी येते, कमी येते.
आणि आपला जर पत्र्याची हाईट बघायला गेलो, पत्रे माझ्या हातवर करा बरं, सहज पत्रा हाताला येतोय, सहज पत्रा हाताला येतोय, है की नाही?
होय, सहज सहज येते. होय,
एवढा खाली पत्रा असताना सुद्धा जनावरांची तब्येत एवढी म्हणजे हेल्दी आहे आणि म्हणजे दूध पण टिकून आहे.
हेल्दी टिकून आहे.
आणि 5 लिटर वाढले एका गाईचं, ही तर अगदी
होय, ते तर आहेच, ते काय प्लस पॉईंटच आहे सगळा.
प्लस पॉईंट आहे. तुम्हाला मिल्क चार्जरबद्दल माहिती कशी कळाली सर?
मिल्क चार्जरची माहिती युट्यूबवर आणि फेसबुकला बघितलेली मी.
बरं, हां,
मी फेसबुकला बघून बघूनच.
हे मिल्क चार्जरचे रिझल्ट बघितली, तसेच रिझल्ट आपल्या गाईला पण येतात का हो?
हा ते सेम आहे, सेम सेम आहे.
सेम तसंच आहे, है की नाही? एवढं चांगली टेक्नॉलॉजी राम सरांनी निर्माण केली, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
होय होय होय, खरंच धन्यवाद देणार आहे मी तर, कारण एवढं ही करणं म्हणजे कमी ह्याच्यामध्ये चांगली टेक्नॉलॉजी आणणं खूप त्याला हे आहे.
हां हां हां,
कारण शेतीचा बघायला गेलं व्यवसाय तर सगळा आता खर्चावारी चाललाय.
अगदी बरोबर आहे सर.
एक तर गडी माणसं आणि दुसरं तुमचं ह्याचा खतांचा, त्या दोन्हीवर गेल तर ह्यामध्ये खूप फरक आहे.
हां, खतांचा खर्च भरमसाठ होतोय. हां,
कारण मी आता 10 पोत्याचा एकच डोस टाकलाय उसाला अजून मी भरणी केलेली नाही.
उसाला. हां,
माझा आता 5-5.5 महिन्याचा ऊस आहे, माझ्या डोक्याच्या वर आहे, खालनं माझ्या 4-4 5-5 कांड्या तयार आहेत.
तयार आहेत. बर
मी आता भरणी करणार आहे, पण माझ्या थोडे दिवस पुढे पुढे करत ढकलत आलोय मी, कारण वातावरण नाही म्हणून नंतर कोऱ्या म्हणून थांबलो होतो मी.
बर बर, हां हां,
आता ते झाले, आता पुढल्या आठवड्यामध्ये मी भरणी करणार आहे ऊसाची.
बर बर बर. आपण सर हां,
आणि हाती घासाला मी 3 पोत्याचा डोस दिलाय, 6 गुंठ्याला मी 3 पोत्याचा डोस दिलाय.
बर. हम्म
त्याच्यावरच माझा हत्ती घास आहे.
हम्म
एक चिमट मी रासायनिक टाकलेलं नाही,
हम्म.
म्हणजे आपण जे काय शेती करतो ती 100% वैदिक वर करतो.
अखंड ह्या वर्षात. हा, वैदिकवर पूर्ण आता म्हणजे पूर्ण साहीवर आलोय मी.
चारा पण वैदिक आहे.
म्हणजे काही सुद्धा अजिबात चिमटभर सुद्धा रासायनिक नाही.
आता रासायनिक खताचा पूर्ण बंद करून टाकलाय उपयोग.
का बरं बंद केलं सर?
काय आपण खाणार आहे ती गोष्ट जर आपण जर रासायनिक बंद मिळत असेल तर मग त्याचा आपल्या शरीराला त्रास होतो.
हा हा त्रास होतोय
म्हणताना म्हणलं जरा राम सरांचं आता एवढं बघितलंय तर म्हणलं वापरून बघायचं म्हणून मी केलंय.
हा बर हा
दोनच हे जे यायला काकडीचं, त्याला मी 1 किलोच्या आसपास ज्या वेळेला उसात टाकलं त्यावेळेला मी त्याला टाकलंय.
बर. वैदिकचा बेसल डोस दिला.
RSP जे मिक्स केलं त्याचाच एक हे केलं, म्हणजे असं बादलीतलं घेऊन टाकलंय त्याच्या मजा म्हणजे 1-1 किलो टाकलं असेल.
हा हा बर. हा हा
अजून माझं चालू आहे. अजून मी गेलो तर मला कमीत कमी 4 दिवसाला मला एक 4 ते 5 काकड्या निवांत मिळतात.
बर. किती दिवस झालं चालू आहे ककडी?
अजून चालू आता काकडे 3-4 महिने होत आले,
2-3 महिने झाले.
किती दिवस?
4 महिने झाले.
4 महिने होत आले
ककडी आहे का ती भोपळा आहे?
काकडे.
बर. म्हणजे
आणि
आज चांगला जास्त म्हणायला होतं
एवढे दिवस ककडीची वेल कधी चालतं का हो?
नाही
गेला नाही.
हा
चालत नाही आणि ते येल पण राहत नाही, राहत नाही.
राहत नाही. मग हे कसं काय राहिलं हे?
तेच वैदिकच वैशिष्ट्य आहे.
आहे का नाही?
हा, ताकद आहे त्यात.
ताकद आहे का नाही त्यात?
आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याला आता 15-15 दिवस पाणी नसतंय.
बर. हम्म. बर
मला ज्या दिवशी सुट्टी असेल, ज्या आठवड्यात माझी नाईट असेल त्या ह्याच्या दिवशी मी त्यांना शुक्रवार शनिवार पाणी पाजतोय.
बर बर
त्यानंतर पुढल्या 15 दिवसानंतर ना शुक्रवार शनिवारीच पाणी पाजत होतो.
बर. म्हणजे आपण जॉब करून शेती करताय.
तरी सुद्धा ती येल जळलेलं नाही किंवा येल करपलेला नाही, काही नाही.
हा.
हिरवागार येल आहे, काकडे त्याला लागाय तेवढा लागतात.
एका वेलाला 1 किलो घातलाय तरी सुद्धा पाणी कमी देत आहे.
पाणी कमी आहे त्याला, पाणी 15 दिवसात पाणी आहे.
म्हणजे तुम्ही खत घातलं नाही, खतातच त्या रोपाला त्या उभा केले.
हा, उभारे गेले खरं
खरं खोट आहे? म्हणजे एवढं खत घातले की त्याला त्याला माती नाहीच तिथं.
नाहीच. आता मध्ये पाऊस पडला तर पाऊस पडल्यानंतर ना ऊसाची काळोखी जशी दिसत्या तशी त्या येलाला काळोखी आल्या.
हा हा हा. म्हणजे पाऊस पडल्यानंतर लोकांची पिकं कमजोर होते. बर. आणि आपलं वाढली म्हणजे
वाढले वाढले. काळोखी अशी जबरदस्त आहे की बघत उभा नाही झालं.
है ना?
हाय,
हा
गोष्ट आता कडवाळामध्ये मी चारा केलाय, त्या चाऱ्यामध्ये मी मिल्कच्या ह्याचा वापर केलाय मी गोअमृतचा, तर कृषी अमृतचा.
हा हा.
तर त्या कृषी अमृतमुळे एक आहे की तणाला खूप मार बसतो.
म्हणजे
तण वाढलं पहिला सुरुवातीला, पिकाबरोबर तण आलं, पण आता ते तण वाढलं नाही, ते आता तण थांबले जागेला.
हा बर. हा. म्हणजे रामसर नेहमी सांगतात बघा, तण देई धन. तणाची उंची किती पर्यंत असते हो? ठरलेला आहे.
लिमिट आहे की ते लिमिट आता जे आहे म्हणजे तसं बघायला गेलं तर माझ्या आता ह्याच्यातले जर बघितले तर 1 फुटाच्या आसपास एकसारखी लेवल आहे, त्याच्यावर लेवल तिची वाढलीच नाही, वाढली नाही.
आहे का? हा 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 आहे. वाढलीच नाही.
म्हणजे पाऊस पडला आता, ह्याच्या अगोदर मी पाणी पाजलंय, माझ्याकडं हे होतं सॉईल चार्जेस थोडं राहिलं होतं, ते मी सोडले पाण्यातून त्याला, पण काही नाही, तेवढी आहे तेवढीच उंची आहे तिची, वाढली नाही किंवा काय नाही.
हा बर. बर बर बर.
पण असं जे आपण तणनाशक मारल्यानंतर ना जसं कोमजल्यागत दिसतंय ना, सेम हा वाढ थांबून असं कोमजल्यागत पानं दिसतंय तिची, अशी फुल पाऊस पडल्यावर ना हिरवीगार पानं व्हायला पाहिजे.
म्हणजे वाढ थांबल्यागत. बर बर बर. आणि पीक पीक कसं झालंय?
पीक आता फुटरे ह्याला आले, फुटरीतून बाहेर पडायला आले, म्हणजे जेवढं वाढ मला अपेक्षित नव्हती त्याच्या डबल वाढ आली आता मला आल्या.
बर. हा, आलेले. म्हणजे
आपल्याला
बरेच शेतकरी म्हणतात की SCT वैद्यकीय उत्पादन महागडे आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश?
महागडे दिसायला महाग, तुम्हाला ऐकायला सुद्धा महाग आहे, पण रिझल्ट त्याचा चांगला आहे.
हां. बर बर. सोने नेहमी महागच असते सर.
ते तर आहेच
बेंटेक्स स्वस्त असते म्हणून काय लोक बेंटेक्स वापरतात का?
नाही.
आहे की नाही?
होय,
बर. म्हणजे SCT वैदिक हे काय आहे सर?
हे सोनच आहे, प्युअर सोनं आहे.
सोनं आहे. हां.
कारण मित्राला मी कोल्हापूरमध्ये आपण ते 10 पोती तुम्हाला सांगितलं, 30 पोती 25 पोती न्यायला त्यानं ते त्यानं काल रात्री मला बोलून दाखवला की म्हणला खरंच मला त्याचा रिझल्ट आहे मला, कारण वाळालेली पानं सुद्धा ऊसाची हिरवी वाळाले,
बर. हां हां. म्हणजे वाळ्याला पाणी हिरवं व्हायला लागले.
हिरवं वाळाले.
बर
हे त्यानं काल मला बोलला, मला फोटो आणून दाखवतो म्हणला मी.
बर. एवढी जादू आहे.
हा नाही नाही, वाळलेला ऊस कधीच हिरवा होत नाही.
अशी जादू सर कधी झाली होती का हो? हा
वरली फक्त शेंड्याची जी काय 5-6 पानं आहेत तीच तुमची हिरवी होणार, खाल्ली पानं तुमची हिरवी होत नाही.
हा. मग ती सुद्धा हिरवी होत आहेत.
ती खाल्ली सुद्धा पानं तिची हिरवी व्हायला लागली. आणि फुटव्याला जी आता यायला लागली ती पानं अशी रुंद पानं आणि फुटवा एकसारखा यायला लागला
म्हणजे हा. अन्न निर्मिती का कोण करतं सर? पान.
पान,
हे पान हेल्दी असेल तर पीक हेल्दी आहे की नाही?
तरच पीक चांगलं.
तर आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर्वांना एकच विनंती की ST वैदिकचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा, वापरून बघा तुम्ही ट्रायल बेसवर रिझल्ट घ्या, मग तुम्ही सगळ्याला वापरा.
हा हा
असं नाही आमचं की मला रिझल्ट आला म्हणून तुम्ही सगळं वापरावं, असं माझी पण इच्छा नाही.
हा. तुम्ही पण अगदी ट्रायल बेसिसवर सुरुवात केलेली.
तुम्ही ट्रायल बेसवर वापरा. मी ट्रायल बेसवर वापरलं, मला रिझल्ट आला, मी वापरायला चालू केलं, तसं तुम्ही पण वापरा.
हा.
पण रासायनिक खतापासून जरा अलिप्त व्हायचा प्रयत्न करा, नवीन काय तर हे करा, ट्राय करा.
बरोबर आहे. मॅडम नमस्ते. तुम्ही पण आता गृहिणी म्हणून यात गोटा व्यवसाय करताय, शेती पण बघताय, आहे का नाही? तर तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल, काय वाटतंय तुम्हाला?
काय द्यायचं, हाय हेच औषध वापरा म्हणून सांगायचं.
आहे की नाही? हे विषमुक्त आहे.
कसं आहे?
आणि जनावरांची तब्येत जर बघायला गेलो, अशी एवढी गुडगुडीत कधी होती का हो?
होय.
आता एवढा किती उशीर झाला थांबले आपण, एका तर जनावरांनी ओरडले का हो?
होय. नाही, ओरडत नाही नाही.
हंबरडा फोडलाय का? आता ही पाठीमागची गाई बघतो का, किती उशीर झाला रवत करायला बघा आपण, आहे की नाही?
होय.
असा रवत कधी चालायचं का हो?
नाही, सुरुवातीला नाही.
हा,
सुरुवातीला नव्हतं तसं, आता करते.
नव्हती अशी. आता करायला म्हणजे मिल्क जे वापरल्यापासून रवत चालू आहे. चारा खाण्याच्या बाबतीत काय अनुभव आहे, काय वाटतंय तुम्हाला?
चारा काय संपूर्ण खाते, म्हणजे पुसून खाते, दावण मोकळे असते.
पुसून खात्यात आहे की नाही?
काय
आता तुम्ही मगाशी किती वेळ झालं त्या गाईला उठवाल तर? हा, जवळजवळ 5 मिनिटं झालं तुम्ही त्या उठवाल, ती उठली का?
उठवायला उठली
कारण तिचा रवत चालू होता.
होय.
रवत चालत.
म्हणजे एवढी शांत झाली जनावर. आता शेणाचा वास येतोय का हो इथं?
नाही येत.
हाय का?
अगोदर शेणाचा वास कसा असायचा
वास येत होता आपल्याला.
वास बी येत होता आणि फिशफिश शेण होतो, आठवपणा नव्हता शेणात.
हा.
आहे की नाही?
हा.
आता जनावरांच्या गोट्यात असं कोण उभा राहायचं धाडस करत नाही, करते का असं?
नाही नाही.
जर जनावरांना असं नुसतं शेपूट फिरवला तर
वास नाही, काय नाही.
हा.
भारताचा नकाशा उडतोय शर्टावर,
हा.
होय होय होय.
उडतोय का नाही?
हा.
आता माझ्यानं तुम्ही किती दिवस उभारलाय तिथं, आहे का नाही?
10 मिनिटं झाली.
शेणाचा वास येतोय
काही नाही, काही
नाही.
नाही? तुमच्या ड्रेसला काय काय लागलं का नाही?
नाही नाही काय.
ते शेपूट झालं होत नाही, ते शेपटालाच शेण नाही.
हा.
शेणच नाही त्याला, काय काय नाही, एकदम टकाटक आहे.
शेण बघा, शेपूट बघा कसं आहे, बघा शेपूट आणि खडखडीत, म्हणजे ह्याच्यावर आहे का नाही?
आमचं धुणं 3 टाइम आहे जनावरांचं.
आणि शेण कसं आहे बघा, शेण अगदी 20-25 वर्षापूर्वी जसं असायचं
होय.
हम्म.
तसं शेण आलेलं आहे, आहे का नाही? म्हणजे राम सर नेहमी सांगतात बघा, कशावर लक्ष द्यायचं?
शेणावर
शेणावर. दुधावर लक्ष द्यायचं.
नाही.
हे प्रोडक्ट हे दुधासाठी तयार केलेलंच नाही सरांनी, हे पचनक्रियेसाठी तयार केलेलं आहे.
नाही.
हे जे शेण आहे सर, शेणाच्या बाबतीत अनुभव काय वाटतंय तुम्हाला?
शेणाचं काय, पहिला आम्हाला भरायला त्रास होत होता, पातळ होतं, एक तर वास येत होता, त्यामुळे आमच्या घरातली कोण शेण काढायला माग कोण येत नव्हती, नाही येत नव्हती.
हां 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 येत नव्हती. बर, आता
आता सगळे येतात, सगळे असतात, त्यावेळी काय नाही.
सगळे <laughs>
मुलं तर कधी गोट्यात येतच नव्हती, आता धार काढायला तर येऊन बसतात.
हां बसते.
होय.
आपले किती जनावर आहेत टोटल?
माझे आता 4 जनावर आहेत.
ते रेडी ओके.
रेडी आता मधली.
ही जी बघतोय, ही जी रेडीची वरच्या अंगाची जी चमक बघतोय सर, अशी चमक कधी होती का हो? काय ते लावले का चमकते? म्हशी सुद्धा ते लावले का चमकते?
होय.
त्यांना सुद्धा चालू आहे, त्यात त्यांचे दूध चालू आहे का सर?
चालू आहे. नाही, ते आता व्याज झालं, 10वा महिना चालू आहे तिला, चालू आहे.
चालू आहे. पण चमक किती अंगावर आलेली?
पण ज्या वेळेला मिल्क चालू केलं त्यावेळेला तिला चालू आहे ना.
हां
आता एक महिना, 10वा महिना लागल्यापासून
आता चालू केलंय, 10वा महिना लागलाय, आता चालू केलं.
हां
तिला परत चालू केलं मिल्क चार्जर. दूध संपल्यानंतर बंद केलं होतं, त्यानंतर आता एक महिना 10वा महिना चालू झाल्यानंतर परत चालू केले तिला.
बर बर. मिल्क चार्जर वापरल्यानंतर चवीमध्ये काय बदल जाणवला का?
दुधाच्या त्यावेळेस ते म्हणजे हे म्हणजे एवढं असं त्यावेळेस लक्ष दिलं नव्हतं आम्ही.
हा, दुधाच्या चवीमध्ये काय? हा, आता तुम्हाला पण इंटरेस्ट यायला लागलाय आहे का नाही?
आता लक्ष आता येणार ते काय मला, हा आता लक्षात येणार ते.
जर समजा आपण मिल्क चार्जरचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती?
काय नाही, मग हे आता हाय ह्याच्यापेक्षा आपण इथं उभारलो पण नसतो, बाहेर उभारून बोलावं असतो.
हा <laughs> बोलायला लागलं असतं.
बरोबर आहे.
बर, एवढं दुर्गंधी आणि एवढा त्याचा शेण पातळ असते ते.
होय.
तुम्हाला SCT वैदिकबद्दल माहिती कशी कळाली सर?
मला माहिती फेसबुकवरचे जे हे आहेत व्हिडिओ आहेत ते आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ ते बघून मला माहिती मिळाली.
हां हां बर बर
त्यानंतर ना मी माझा मित्र आहे प्रकाश पाटील म्हणून, त्यांच्याकडं चर्चा करत असताना तो नाशिक ग्रुपला जॉईन आहे, त्याच्याकडून मला नंबर मिळाला सांगली साहेबांचा, सांगलीच्या सरांचा.
हां हां हां
तिने नंबर दिलता माळे सरांचा मला, की ह्यांच्याकडे तुम्हाला मिळेल म्हणून.
बर. आता मार्गदर्शन कोण करते? मार्गदर्शन कोण करते?
आता माळे सरच करतात.
सर नमस्ते, तुमचं नाव पत्ता सांगा सर.
नमस्ते. प्रमोद दत्तात्रय माळी, मुक्काम पोस्ट कोल्हापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हां, मोबाईल नंबर सांगा sir.
9552053994.
Okay, thank you, best of luck sir.